नमस्कार, Aradhya with Mom Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप दिवसांनी खूप खूप स्वागत आहे. मी आलेली आहे गावी आणि हे आहे सावंतवाडीचं शहर आणि सावंतवाडीच्या शहरामधलं हा आहे मोती तलाव, जो प्रसिद्ध आहे. आणि मोती तलावाच्या इथे बघा समोर आपल्याला दिसतंय हे सावंतवाडीतलं भलं मोठं असं गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये आता आपण जाणार आहोत. मी मुलांना घेऊन आलेली आहे इथे. चला तर मग हे बघा हा गेट आहे, इथून आता आपण आतमध्ये जाऊया.
असं आहे.
व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा. म्हणजे काय होईल, जर कोणी इथे सावंतवाडीमध्ये जर फिरायला आलं आणि त्यांना गार्डन माहीत नसेल तर या गार्डनमध्ये जाऊन त्यांनासुद्धा आनंद घेता येईल. तसेच जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेला असाल तर इतर सर्वच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा.
फक्त एकच रोड सांगितलं आम्हाला. हो, एकच रोड. आज तिकडे कोण नाही आलं ना?
हा आहे माझ्या बहिणीचा मुलगा छोटूसा, याचं नाव आहे शिवाय. आम्ही याला मिंटू म्हणतो. खूप छान आहे, गोड आहे, खूप याला बोलायला आवडतं आणि फोटो वगैरे काढून घ्यायला खूप आवडतं. त्याचबरोबर तो पोज पण छान देतो फोटो काढायला. चला तर मग पुढे होऊया.
धावाक नको, पळाक नको.
ह्यांची बॉटल सगळे संपलेले संपलेले.
मुलांनी इथे खूप मजा केली, एन्जॉय केलं इथे, कारण इथे बॅट बॉल घेऊन खेळत होती मुलं आणि सगळीकडे बऱ्यापैकी जागा असल्यामुळे मुलांना हवं तिथे खेळायला मिळतं. हे आहे इकडे खेळायला किंवा बसायला असं. आणि समोर तुम्ही पाहू शकताय माझी सावंतवाडी. इथे या सेल्फी पॉईंट छान आहे मस्त. प्रत्येकजण इथे येऊन सेल्फी घेतं, फोटो काढतात. खूप छान हा पॉईंट आहे, इथे नक्की भेट द्या तुम्ही. जर कोणी इथे सावंतवाडीला आलात तर सावंतवाडीचं हे जे गार्डन आहे हे बऱ्याच लोकांना माहीत पण नाही, सावंतवाडीमध्ये येतात आणि फिरून जातात, पण बऱ्याच लोकांना सावंतवाडीचं गार्डन माहीत नसेल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. इथे येऊन तुम्ही मुलांचे फोटो घेऊ शकताय किंवा तुम्ही इथे सेल्फी घेऊ शकताय. बघा, आम्हीसुद्धा आमच्या मुलांचे इथे फोटो काढले, त्याचबरोबर सेल्फीसुद्धा घेतले.
ते बघा.
तर तुम्ही इथे जर आलात तर नक्की या गार्डनला भेट द्या.
एक, दोन, स्माईल.
चला मग आपण आता पुढे होऊया. पुढे दाखवते, कारण पुढे इथे जसं जत्रा भरते तशा प्रकारे इथे मुलांना खेळण्यासाठी भरपूर राईड्स आहेत.
नंतर ट्रॅम्पोलिन लास्ट. शिवाय एनर्जी एनर्जी एनर्जी. आराध्या पण काय बोलते, उनकी पिज्जा पार्टी, हमारी पिज्जा पार्टी और उनकी बिस्किट पार्टी. हाँ, वो ये मेरे भुट्टा को दिख रहा है.
आज काय केला जेवण?